भावलाल चव्हाण.
नारेगाव. नारेगाव.
हा, हा, बंजारा कॉलनी.
हो हो खरोच खर्च की बा आज ये शहरेर माई
हा हा
दलसिंग बापू हम बारक्या शेते बापू जन
हो हलके हलके येते आपण.
आदरणीय परमपूज्य रामरावजी बापू येत आवते ते.
हाव कोणूर आशीर्वाद.
मग एकणा येता येतो की बा औरंगाबादेर माई रामराव बापू जर आहे करन के तो आई ठकाण हाय ठकाणेर प रामराव बापू आते ते.
हाव हाव मेन. हा
खरोच खर्च की आज एक वक्ता दलसिंग बापू.
हाव
अब <clears throat> केनी मालम ये न मालम ये येत एपीआय कंपनी र हमेन तो कंपनी हम काही दिटे कोणी लोक कच की बा एपीआय कंपनी माई मोठो ठेकेदार म्हणजे दलसिंग बापू.
हाव हा मालम छ सांभळे. हा वा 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 वा
भरपूर लोक असे आपणे गोर समाज ये तांडा माहिती वो तांडा माहिती फरते फरते औरंगाबादेर माई आव जन दलसिंग बापू का नाव होते ते.
हा हाव वा रे वा.
आणि दलसिंग बापू ठे ठेकेर माई हे जे कॉन्ट्रॅक्ट ले मिळते कॉन्ट्रॅक्टर माई लोक काम कर आणि ओनोर बापूर आधिपत्य एट वो पेट भरेर साधन बापू म्हणून आज.
हा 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 वा रे वा. हाव हाव.